नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती आपणाला मिळेल आणि खूप छान सुंदर असं मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि नवीन पाहत असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून खूप छान सुंदर माहिती आपणाला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर पहा मित्रांनो, हस्तबहारामध्ये या डाळिंब बागेची पानगळ केलेली आहे आणि ज्यावेळेस मित्रांनो पानगळ केली त्यावेळेस भरपूर पाऊस होता, दर दिवस दिसाडा सारखा पाऊस चालू होता आणि त्यावेळेस मित्रांनो चिखलामध्ये पानगळ केलेली आहे. आणि ज्यावेळेस चिखलामध्ये पानगळ केली मित्रांनो त्यावेळेस आता वाटत नव्हतं की एवढा पाऊस झालेला आहे आणि बाग पुढे सेटिंग होईल का नाही याची खूप मित्रांनो काळजी लागलेली होती. पण मित्रांनो जो बागाचा विश्रांती काळ होता त्या विश्रांती काळामध्ये जे बागेला व्यवस्थापन केलं, जी काळजी घेतली, त्याचंच मित्रांनो आता हे आपणाला दिसत आहे, समोर दिसतं हे फळ मिळत आहे आणि ही सेटिंग दिसत आहे तुम्हाला. तर आता जवळपास मित्रांनो एका झाडाला दहा वीस फळे सहज कळ्या चिकटलेल्या आहेत, पाच पंचवीस कळ्या सहज चिकटलेल्या आहेत आणि मस्तपैकी अशी मादी कळी सध्या आता निघत आहे. तर हे सगळं श्रेय जातं मित्रांनो विश्रांती काळामध्ये बागेची घेतलेली काळजी. तर आता मग तुम्ही म्हणाल विश्रांती काळामध्ये बागेची काय काळजी घेतली, तर मित्रांनो ज्यावेळेस बाग आपण हार्वेस्टिंग केली त्यावेळेस मित्रांनो बागेकडे दुर्लक्ष न करता त्याच्यावरती लक्ष कायम केंद्रित करून ठेवलं. त्याला जे पाणी आहे तो पाण्याचा ताण आपण ज्यावेळेस बाग धरतो त्यावेळेस मित्रांनो बागेला भरपूर पाणी देतो आणि बाग एकदा आपली हार्वेस्टिंग करून झाली का आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. पण आम्ही तसं न करता जो पहिलं पाणी चालू होतं ते पाणी चालू ठेवलं, पण त्याच्यात थोडं थोडं प्रमाण कमी केलं. म्हणजे समजा आज तासभर देत असेल तर नंतर मग दहा मिनटं, पाच मिनटं, पंधरा मिनटं, अर्धा तास असं कमी कमी करत गेलो आणि नंतर मग त्याला मित्रांनो ताण दिलेला आहे. तर हे झालं पाण्याचं व्यवस्थापन. तर आपलं काय होतं मित्रांनो, आपण एकदा बाग हार्वेस्टिंग केलं का त्याला परत धरण्यापर्यंत त्या बागेकडे लक्ष देत नाही आणि तिथंच आपली चूक होते. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, त्यावेळेस बागेमध्ये जे गवत वगैरे होतं त्याची साफसफाई करून घेतली, बागेची हलकी छाटणी करून घेतली. हलकी छाटणी म्हणजे मित्रांनो जे सॉट वगैरे वॉटरशूट वगैरे जे वाढलेले आहेत त्या फांद्यांचं मित्रांनो छाटणी कटिंग करून घेतली. त्याच्यानंतर मित्रांनो त्या काळामध्ये बागेला खत जे भेसळ ढोस असतो किंवा जे अन्य खताचा वगैरे कंपोस्ट खत वगैरे शेणखत ज्याचा ढोस असतो तो ढोस मित्रांनो आम्ही त्या विश्रांतीच्या काळामध्ये पूर्ण टोटल काम करून घेतलं. त्याच्यामध्ये मग तुम्हाला सांगतो तणनाशक मारणे असेल, छाटणी असेल. दुसरी गोष्ट मित्रांनो बागाची जी काडी बनायला पाहिजे त्या काडी बनण्यासाठी जे फवारे असतील ते फवारे वगैरे घेतले. अशा पद्धतीने मित्रांनो काळजी घेतली आणि अशी काळजी घेतल्याच्यानंतर खत भेसळ डोस वगैरे त्या दिल्याच्यानंतर मित्रांनो आज या बागेची अशी परिस्थिती आहे. म्हणजे बघा चिखलात पानगळ करूनसुद्धा आज बाग हा सेफ आहे, म्हणजे हा शंभर टक्के सेटिंग होऊ शकतो. कारण तुम्ही याच्यावरती कळी पहा, खूप छान अशी सुंदर कळी या बागेवरती आहे आणि जवळपास हा बाग सेटिंग झाल्यासारखाच आहे. कारण एवढी कळी आहे म्हणजे बाग हा सेटिंग होणारच, हे आपल्याला लगेच कळालं असेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर अशा पद्धतीने मित्रांनो जी आपण बागेची विश्रांती काळामध्ये जर चांगली जर काळजी घेतली तर मित्रांनो सेटिंगच्या काळामध्ये आपल्याला फारसा सेटिंग होण्यासाठी प्रॉब्लेम येत नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो काय होतं, आता सध्या नैसर्गिक मोहळ शेतामध्ये रानामध्ये कुठं राहिलेलं नाही आहे. ज्यावेळेस आपल्या बागेवरती कळी निघते त्यावेळेस मित्रांनो मधमाशी बागेवरती फिरणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो ज्यावेळेस बाग आपला सेटिंगसाठी असतो त्यावेळेस मित्रांनो जर आपल्या बागेमध्ये जर मधमाशी जर नसेल तर किती कळी निघली तर मित्रांनो ती सेट व्हायला कठीण जाते, कारण ती गळून जाते, कारण तिचं परागीभवन हे झालेलं नसतं. आणि ते परागीभवन होण्यासाठी मित्रांनो बागेवरती मधमाशी फिरणं खूप गरजेचं आहे. तर आता आमच्याही बागेवरती किंवा तुमच्याही बागेवरती जर मधमाशी फिरत नसेल तर अशा वेळेस मित्रांनो तुम्ही काय करू शकता, मधमाशी बागेवरती फिरण्यासाठी गूळ दही याचं मिश्रण करून फवारा घेऊ शकता किंवा जागोजागी मडक्यामध्ये किंवा इतर ठिकाणी पोत्यामध्ये एखादं भिजून असं अडकून ठेवू शकता, जेणेकरून त्याला आकर्षित होऊन माशी तुमच्या बागेवरती फिरेल. आणि एवढंही करून जर मित्रांनो नाहीच झालं तर मित्रांनो ज्या पेट्या असतात मधमाशाच्या मित्रांनो त्या जवळपास चार हजारांनी पेट्या आम्ही खरेदी केल्या आणि प्रत्येक बागेमध्ये दोन दोन तीन तीन पेट्या ठेवून दिल्या. आणि मित्रांनो त्या पेट्या ठेवून दिल्याच्या नंतर ती टोटल जी माशी आहे ती पे मित्रांनो बागेवरती फिरायला लागली आणि बागेवरती फिरल्यामुळं मित्रांनो आज ही सेटिंग तुम्हाला अशी दिसत आहे.
तर मित्रांनो सुरुवातीला काय झालं, भरपूर नरकळी अशा निघल्या आणि नरकळी निघल्याच्या नंतर पूर्ण टोटल नरकळी मित्रांनो सगळी गळून गेली आणि आणि त्याच्यानंतर मित्रांनो आता ही सर्व मादी कळी निघलेली आहे. बघू शकता जी कळी आहे ती तुम्हाला सर्व मादी कळीच दिसत असेल. तर अशा पद्धतीचं नियोजन आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा हस्तबहारामध्ये धरलेला बाग आहे आणि जी काळजी घ्यायची होती ती काळजी अशा पद्धतीने आम्ही घेतलेली आहे आणि तुम्ही पण अशा पद्धतीने जर आपल्या बागेची काळजी जर घेतली तर मित्रांनो नक्कीच तुमचा बाग सेटिंग होण्याला प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो मधमाशाच्या पेट्या जर तुमच्या बागेमध्ये मधमाशी फिरत नसेल तर इकडे तिकडे संपर्क करून मधमाशाच्या पेट्या मागून घेऊन तुम्ही तुमच्या बागेच्या जवळ आसपास साईडला ठेवू शकता. पण मित्रांनो त्याची दुसरी काळजी घ्यायची म्हणजे मधमाशा आपण जर बागेच्या आज जवळ आतमध्ये बागेमध्ये जर ठेवल्या आणि ज्यावेळेस आपण फवारा घेतो मित्रांनो कीटकनाशक वगैरे किंवा इतर दुसरे फवारे, त्यामुळे त्या मधमाशांना कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी घेणे हे सुद्धा खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे शक्यतो फवारा संध्याकाळी घ्यावा, जेणेकरून मित्रांनो दिवसभर सकाळी आठच्या पुढं तर संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत माश्या ह्या सक्रिय असतात, म्हणजे बागेवरती फिरत असतात. आणि या काळामध्ये जर तुम्ही कीटकनाशक वगैरे फवारे जर घेतले तर मित्रांनो ती मधमाशी आहे ती मरणार आहे आणि ती जर मरली किंवा वासाने जरी नाही मरली तर ती मित्रांनो त्या बागेवरती येणार नाही, दुसरीकडे कुठेतरी निघून जाणार. त्याच्यामुळे असं न करता जर आपण काळजी घेतली, संध्याकाळी बाग फवारला किंवा मग सकाळ सकाळ या दोन वेळेस जर बाग फवारला तर मित्रांनो आपल्या मधमाशीला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही किंवा प्रॉब्लेम येणार नाही आणि निश्चितच आपला बाग सेटिंग होण्यासाठी त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला होऊ शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी आपणाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याही बागेकडच्या आपल्या इकडच्याही तुमच्या बागेवरच्या जर आपण डाळिंब शेती करत असेल तर तुमचं नियोजन कसं आहे, तुमच्या बागेकडे कशा सेटिंगचं प्रमाण आहे ते पण आपण सांगू शकता कमेंटच्याद्वारे. तर मित्रांनो ज्यावेळेस मी सुरुवातीला पानगळ केली आणि पानगळ केल्याच्यानंतर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकला तर त्याच्यानंतर खूप जणांच्या कमेंट आल्या, आता एवढ्या पावसात पानगळ केली तुम्ही, तुमचा बाग सेटिंग होऊ शकत नाही. पण मित्रांनो त्यांच्या कुठल्याही आपण नर्वस न होता त्यांच्या कमेंटला मित्रांनो आपण आपलं काम चालू ठेवलं आणि त्याचं मित मित्रांनो त्याचा फायदा आज म्हणजे आज तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता. बागेची ही अशी परिस्थिती आहे. जवळपास एका झाडाला दहा वीस कळ्या, पाच पंचवीस कळ्या सहज सेट झालेल्या आहेत आणि आजूकसुद्धा मादी कळी खूप प्रमाणात निघत आहे, तर तीसुद्धा बाग लोड होऊ शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण सुद्धा आपल्या बागेवरती नियोजन ठेवावे करावे एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आणि आपण माझा हा व्हिडिओ कुठून पाहत आहे ते सुद्धा आपण कमेंटद्वारे सांगा. नवीन पाहत असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माहितीचे खूप छान सुंदर व्हिडिओ आपणापर्यंत मिळतील, आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्यामुळे चॅनलचं सदस्य सदस्यत्व घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट मित्रांनो, माझे प्रत्येक व्हिडिओ आपल्या इतर मंडळींनासुद्धा शेअर करत चला. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला करा, फेसबुकला करा, इंस्टाग्रामला करा, इतरसुद्धा ठिकाणी व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्याबरोबर दुसऱ्यांनासुद्धा थोडंफार मार्गदर्शनाचा फायदा होईल एवढीच मी अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि मित्रांनो माझा हा हा व्हिडिओ आपण प्रत्येक वेळेस संपूर्ण पाहता आणि कमेंट करता त्याबद्दल खरंच मनापासून मी तुमचा आभारी आहे. तर मित्रांनो कमेंट करत चला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.